आज आपण पाहणार आहोत अस्तर परफेक्ट कसं जोडून घ्यायचं. बऱ्याचदा काय होतं, तुम्ही जर अस्तर चांगलं नाही जोडलं तर कुठंतरी फुगा मारतं ब्लाऊज घातल्यानंतर. आणि मेन म्हणजे तुम्हाला अस्तर, क्रॉसपट्टी, हा जो फ्रंट आहे तो आणि कटोरी या दोन ठिकाणचे तुम्ही जर अस्तर चांगलं जोडलं नाही, असं इथं तिरकं, बऱ्याचदा काय होतं की असा हा तिरका असा फुगा कटोरी ब्लाऊज घातलं की असं इथं वडल्यासारखं आणि असं खेचल्यासारखं फुगा येतो, तर तो येऊच नाही. त्यासाठी आपण आजचा व्हिडिओ तुम्हाला तुम म्हणजे बनवणार आहोत एकदम स्टेप बाय स्टेप. बऱ्याच जणांना वाटेल की अस्तर कसं म्हणजे काय व्हिडिओ बनवायची काही गरज, पण बेसिक आहे. आणि इथून जर तुम्ही ब्लाऊजला चांगली सुरुवात केली तर शेवटपर्यंत ब्लाऊज चांगलं होतं. तुम्ही इथं जर अस्तर चांगलं जोडलं नाही, कुठंतरी कटोरीला फुगा आला, पाठीमागून चोळ आला, तर ब्लाऊज बेकार होतं. तर त्यासाठी आपण व्यवस्थित असं हे अस्तर जोडायचं आहे आणि स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगणार आहे. आणि ही अस म्हणजे लेस पण आपल्याला लावून घ्यायची आहे, चौकोनी गळा करायचा आहे आणि लेस लावायची आहे. तर असा हा परफेक्ट व्हिडिओ होणार आहे आणि तुम्ही हा शेवटपर्यंत बघा. नवीन शिकणाऱ्यासाठी तर खूपच महत्त्वाचा आहे, त्यांनी अगदी जास्तीत जास्त लक्ष देऊन हा व्हिडिओ पाहायचा आहे. तर आपण सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण पाठीचा भाग जोडून घेऊया आणि कुठं बी कुठंच चोळ येणार नाही याची काळजी घेणार आहोत. तर या प्रकारे आपल्याला जोडून घ्यायचं आहे. तर मी चौकोनी गळा करून घेणार आहे. अगोदर आपल्याला चौकोनी गळा जोडून करून घ्यायचा आहे परफेक्ट. तर मी अस्तर आणि हे दोन्ही पण कट करणार आहे, म्हणजे आपल्याला कळतं कुठून काय येणार आहे ते. आता आपल्याला गळा, सर्वप्रथम आपण गळा नेहमी सव्वा दोन किंवा अडीच ठेवायचा आहे, त्याच्यापेक्षा जास्त नाही. आणि बऱ्याच जणाला म्हणजे असं पसरट गळा आवडतं, त्यांच्यासाठी तुम्ही पावणे तीन तीन ठेवला तरी चालतो, पण शक्यतो ज्यांची छाती मोठी आहे त्यांच्यासाठी हा गळा तुम्ही सव्वा दोनच ठेवायचा आहे, जास्त नाही.
आता मी इथं वर अडीच घेतलाय आणि खाली सव्वा दोन घेतलाय, म्हणजे गळा चौकोन गळा हा छान दिसतो या प्रकारे. तर मी कट करून घेणार आहे. परफेक्ट आपला गळा कटिंग झालेला आहे. आणि आता आपण याला एक इथं पिन लावून घ्यायचं, म्हणजे सरकणार नाही आणि मागं पुढं पण होणार नाही, कोणतंच तिरकं होणार नाही. असा गळा आपण इथं पिन लावून घ्यायची आहे. इथं पिन लावून घेतली. आणि बरोबर तुम्हाला हा चौकोन गळा आहे म्हणजे सुई न उचलताच फिरवायचा आहे, तरच तुमचं जिथं तुम्ही टीप मारलेली आहे तिथंच तुमची बरोबर सुई येते. आता खाली ठेवूनच मी हे फिरून घेणार आहे या प्रकारे. आणि समज इथं तुम्ही टीपही मारू शकता किंवा या ठिकाणी किंवा पलटून घेऊ शकता. आता हे जे चौकोन आहेत ते आपण हे असे छोटेसे कट द्यायचे आहेत या प्रकारे. खूप छान असं हे ब्लाऊज गळा आपला तयार होतो. आणि याला ना आपण ही दाबटीप देणार आहोत. आणि ही टीप मात्र आपली अस्तरवरच आली पाहिजे, ब्लाऊजवर घे ब्लाऊजवर अजिबात घ्यायची नाही, अस्तरच्या कपड्यावर घ्यायची आहे टीप आपल्याला, कारण आपली एक शिलाई अस वर येणार आहे आतून. हे आपण हे अस्तरचं फिनिशिंगसाठी आपला जो गळा आहे परफेक्ट बसावं त्यासाठी ही दाबटीप आहे आणि ही अस्तरच्या ब्ला म्हणजे कपड्यावर दाब येणार आहे. आता या प्रकारे तर पाहू शकता किती फिनिशिंगमध्ये ही गळा आलेला आहे. शक्यतो जिथं लेस लावायची आहे तिथं ते पलटून घेतलं तरच तुमचं व्यवस्थित येईल फिनिशिंग. आता तुम्ही इथंही पाहू शकता. आता आपण हे ठेवायचं आहे. आता आपण दाब टीप न घेता अस्तर जोडून घेऊया, कारण आपल्याला लेसच लावायची आहे वरून. आणि हे सारखं आपण याच्यावर हात फिरवत राहायचा, म्हणजे कुठं घडी असेल खाली इकडं तिकडं तर ही निघून जाते. त्याच्यासाठी आपण हे व्यवस्थित सारखं हे असं व्यवस्थित. आणि चोळ कसा आलाय ते कसं ओळखायचं ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. आता हे साईडचं जे आहे ते आपण कट करून टाकायचं आहे. म्हणजे काय होतं, आपल्याला ब्लाऊजला ज्यावेळेस आपण फिटिंग करतो त्यावेळेस फिनिशिंग येते, त्यासाठी आपण हे साईडचं कट करून टाकायचं आहे. आता आपण आपलं ब्लाऊज परफेक्ट आलं, कुठं चोळ नाही आला ते कसं ओळखायचं, तर आपण आता एक ट्रिक सांगणार आहे तुम्हाला मी. त्या ट्रिकने तुम्ही ओळखू शकता की आपलं अस्तर परफेक्ट आपण जॉईन केलेलं आहे. आता पाहू शकता हे जर आपला इथं आता मी इथून हात धरला आणि हे असं पसरत जर नेलं तर इथं आपली एक अशी दुमड तयार होती. इथं जर तुम्ही जर लूज जर अस्तर जोडलेला असेल तर तुमचं इथं एक चोळ येतो. आता पाहू शकता आपला कुठंच चोळ आलेला नाही. हे बघा, कुठंच कपडा आपला गोळा झालेला नाही, एकदम परफेक्ट असं हे आपलं अस्तर जोडून झाले. तर तुम्हाला या प्रकारे करायचं आहे तरच तुमची फिनिशिंग गळा एकदम परफेक्ट येतो. तर या प्रकारे तुम्हाला व्यवस्थित असं हे अस्तर जोडून घ्यायचं आहे. आता आपण हे चेक केलंय. आता आपल्याला ही हे जे आपण टक्स देणार आहोत ते घेऊया. तर आपल्या ब्लाऊजला फिनिशिंग ही अस्तर जोडण्याच्या सुरुवातीपासूनच द्यावी लागते, तरच ब्लाऊज खूप छान बसतं. नाही तर तुम्ही अस्तर जर चांगलं जोडलं नाही आणि ब्लाऊज कितीही चांगलं शिवलं तर पाठीमागून असं कुठंतरी उचकत राहतं, फुगा दिसतो, इथं फुगा दिसतो, इथं दिसतो, किंवा असं तरंगल्यासारखं वरचा कपडा ब्लाऊजचा तरंगल्यासारखा दिसतो. तर ते दिसूच नाही, त्यासाठी आपण हे परफेक्ट हे अस्तर जोडून घेतलेलं आहे. आता आपण मागची पट्टी ही मागची पट्टी आपल्याला जोडून घ्यायची आहे. आता मी याला टीप मारलेली नाहीये, तशीच मी जोडते, कारण आपल्याला एकदम छोटी अर्ध्या इंचाचीच पट्टी आपल्याला तयार करायची आहे, त्यासाठी मी जोडून घेणार नाहीये, म्हणजे टीप मारलेली नाही एक साईडला. आता याला आपण दाब टीप देऊन घेऊया. आता हा दोरा सुईतून निघतो, ते आपली चूक असल्यामुळे निघतो, तर ते निघूच नाही. ते एक पण तुम्हाला ट्रिक सांगते. काय करायचं तुम्हाला, हे या प्रकारे तुम्हाला हे असं टिप मारून घ्यायची, कारण मी दोनदाही आपलं तिथूनच दोरा कट केला, त्याच्यामुळे दोनदा माझा सुईचा दोरा निघून गेला, तुटला नव्हता, निघून जात होता. तर तसं ही आपली हीच ट्रिक वापरून आपण दोरा त्याच्यातच ठेवू शकतो. आणि हे आपण बरोबर हे पाहू शकता, हे असं व्यवस्थित असं हे एकावर एक म्हणजे तेवढीच अंतरावर आपण ही टीप घेऊन या आणि हे असं हे बघा, खूप छोटी आपण ही दाब टीप देऊन घेणार, म्हणजे पट्टी लावली आहे मागची. आणि ह्या पट्टीला का ही पट्टी लावल्यामुळं तुरपाई करायची गरज नाही, अशी ही त्याच्यावर एक दाब म्हणजे शिलाई मारली तरीही चालते, कारण आता असेच ब्लाऊज शिवतात, कारण तुरपाई करायला कोणालाच वेळ नाही. त्यासाठी मजबूत ब्लाऊज शिवणं हे आपल्याला हे परफेक्ट होत आहे, म्हणजे होणार आहे. तर पाहू शकता ही आपली ही टीप दिसते ही, पण ज्यावेळेस आपण अस्तर जोडतो त्यावेळेस सुद्धा टीप एक दिसती, तर ही तशीच आहे, पण खालून आपण पट्टी दिल्यामुळं मजबूत होते आणि फिनिशिंग दिसते. तर हे झाला मागचा पार्ट, एकदम परफेक्ट आपण असं अस्तर व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. आता आपण अस्तर जोडणार आहोत कटोरीचं. आणि अस्तर जोडताना नेहमी आपण हे हे या प्रकारे आपण ठेवून घ्यायचंय, म्हणजे आपलं एक साईडचंच होत नाही, नाही तर नवीन शिकणाऱ्याचं ना बरोबर एक साईडचंच होतं आणि वेळ आपला नंतर आपल्याला कळतं दोन्ही पण आपलं एकच साईड झाले. त्यासाठी आपण हे एक ठेवून घ्यायचं दोन्ही समोरासमोर. हे असा हात फिरून एक ती या साईडची टीप मारली की आपण हे असा हात एकदा फिरून घ्यायचा आणि पुन्हा एकदा असा फिरून घ्यायचा. म्हणजे आता इथं सुद्धा आपल्याला चेक करायचं की आपले कुठं म्हणजे कटोरीचं कपडा, ब्लाऊजचा कपडा एक्स्ट्रा लूज पडतोय का, तर ते सुद्धा आपल्याला चेक करायचंय, कारण नवीन असल्यामुळं बऱ्याच गोष्टी आपल्याला लक्षात येत नाहीत. जसं जसं तुम्ही जास्त शिवाल तसं तसं तुम्हाला लक्षात येतं. आता आपण हे हात आहे हे असा फिरला की हे सगळा कपडा या ठिकाणी गोळा होतो. जर तुमचा कपडा जर लूज पडला असेल तर कटोरीचा, हे बघा, हे आता हे बघा हात फिरवले, अजिबात नाही, अजिबात लूज पडलेला नाही. या प्रकारे तुम्हाला अस्तर लावून घ्यायचंय. तर आहे ना सोपी पद्धत, पण खूप महत्त्वाची, यासाठीच तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे. आता हे आता या ठिकाणी ही टीप झाली की आपण असं खालून हात मारून घ्यायचा या प्रकारे. ही टीप झाली, हे झालं की या ठिकाणी आपल्याला असा व्यवस्थित असा हात मारून घ्यायचा आहे, म्हणजे कुठं चोळ वगैरे येत नाही आणि परफेक्ट अशी आपली ही कटोरीला अस्तर जोडल्या जातं.
आणि दोन्ही पार्ट जोडून झाल्यावर मात्र हे न विसरता आपण एकावर एक ठेवायचे आणि हे चेक करायचं कमी जास्त झाली का. झाली असेल कोणती जास्त कोणती कमी तर व्यवस्थित छाटून घ्यायची, नाहीतर एक छोटी एक मोठी कटोरी शंभर टक्के होण्याची शक्यता असते. त्यासाठी तुम्ही या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत किंवा पाळायच्या आहेत. आता आपली सगळीकडून आपण आपली कटोरी तयार करून घेतलेली आहे. आता हा झालं, आता आपण फ्रंट जोडणार आहोत. आणि ह्या ट्रिक्स ज्या आहेत ते खूप महत्त्वाच्या आहेत, तुम्हाला आयुष्यभर त्याच्या उपयोगी येणार आहेत. आणि तुमचा जो वेळ जातो उकला उकलीत तो वेळ आपला जात नाही. तर तुम्हाला या प्रकारे तुम्हाला आता सुरुवात करताना आपण इथून सुरुवात करायची, इथून. आणि ज्यावेळेस आपल्याला मशीन फिरवायची त्यावेळेस आपली सुई मात्र आतच पाहिजे. आता आपण अशी हात फिरून घ्यायचा, कारण आपलं कमी जास्त होऊ नये. हे झालं की इकडून हात फिरून घ्यायचा आहे, हे झालं की इकडून हात फिरून घ्यायचा आहे, म्हणजे ब्लाऊज हे शंभर टक्के परफेक्ट येणार आहे आणि अस्तर मात्र लूज पडणार नाही. म्हणजे ब्लाऊज खालून लूज पडतं आणि त्याचा चोळ दिसतो, तर या गोष्टी तुमच्या अजिबात होणार नाहीत इथून पुढ्यावर. असे या प्रकारे तुम्ही अस्तर जोडल्यावर तर पाहू शकता. आता आपण चेक करूया आहे का कुठं चोळ दिसतोय का, अजिबात नाही, अजिबातच नाही, नाहीतर चोळ दिसतो. आता आपण ह्या साईडचं झालेली आहे आपली. आता आपण या साईडची आता, आणि हे पण लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला, नाहीतर काय होतं एकाच साईडच्या दोन्ही पण होऊन जातात. आता आपलं उजव्या हाताची झाली, आता आपल्याला डाव्या हाताची करून घ्यायची आहे. डाव्या हाताची करायला या प्रकारे डाव्या हाताची या म्हणजे अशी होणार आहे. तर आपण डाव्या हाताला जोडताना हे खाली उजव्याकडे हे खालच्या हाताला ठेवले, म्हणजे खालच्या साईडला ठेवले वरचा भाग आणि अस्तरचा भाग वरच्या साईडला, ब्लाऊजचा भाग खालच्या साईडला, म्हणजे ती उजव्या हाता डाव्या हाताची होऊन जाते. तर हे या प्रकारे आणि एकदा का आपल्या हाताला सवय लागली की ती आयुष्यभर टिकते, त्यासाठी लक्ष देऊन अस्तर जोडताना या प्रकारे आहे ना सोपी पद्धत, खूप सोपी पद्धत आहे, पण या गोष्टी तुम्हाला कराव्या लागतील तर सोपी आहे, नाहीतर नाही, नाहीतर उकला उकली करावं लागतं. तर आता आपण चेक करणार आहोत. हे पाहू शकता, हे एक एक चेक करून घ्यायचं, कमी जास्त झाले का, आणि झालेलं असेल तर कोणतं कट करून टाकायचं, नाहीतर एक छोटी एक मोठी होऊन जाते आणि ब्लाऊज गळा आपला लूज पडतो. आता पाहू शकता या प्रकारे हे पाहू शकता, एक आपलं एक एकदम असं एवढं आपलं जास्त झालेलं आहे. किती तुम्ही किती जुने झाले, किती काही झालं तरी कमी जास्त होतच, फक्त मात्र सवयीनुसार ते व्यवस्थित कट करून घ्यावे लागतं, नाहीतर जसं तसं शिवलं की तुमचं ब्लाऊज कमी जास्त झालं म्हणून समजा. तर या प्रकारे तुम्हाला एकावर एक ठेवून असं परफेक्ट करून घ्यायचं आहे. आता आपली आहे क्रॉसपट्टी, क्रॉसपट्टीसुद्धा कमी जास्त असं फिळ पिळतं, क्रॉसपट्टी पिळल्या जाते एक साईड, तर ती तशी होऊ नये त्यासाठी आपण हे एकावर एक व्यवस्थित असं ठेवून घ्यायचं आहे. आता आपण ह्या साईडचं इकडं तोंड ठेवलंय, आता ह्या साईडचं आपल्याला असं तोंड ठेवायचं आहे, म्हणजे समोरासमोर तोंड आलं की आता ही पट्टी आपण अस्तरवर अस्तरवर आपल्याला दाबटीप यायला पाहिजे. तर या प्रकारे खूप सोप्या पद्धतीने तुम्हाला पण परफेक्ट पद्धतीने अस्तर कसं जोडायचं आज आपण पाहिलेलं आहे. आणि नक्की व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा, जेणेकरून ज्या गोष्टी तुम्हाला म्हणजे साध्या वाटतात पण त्या साध्या नसतात, अख्खं फिनिशिंग खराब होतं त्या गोष्टींनी. तुम्ही जर व्यवस्थित जर क्रॉसपट्टी ते जर जोडलं नाही तर बऱ्याचदा पिळल्या जाते क्रॉसपट्टी.
तर या गोष्टी तुम्हाला परफेक्टली फॉलो करायच्या आहेत आणि पाहू शकता एकदम परफेक्ट आपलं हे आलेलं आहे. याला सुद्धा आपल्याला एकावर एक ठेवायची आणि कमी जास्त झालेली कट करून टाकायची. या प्रकारे तुम्हाला परफेक्टली अस्तर जोडता यायला पाहिजे, म्हणजे कुठंच चोळ किंवा न पिळता क्रॉसपट्टीसुद्धा आपली व्यवस्थित यायला पाहिजे. पाहू शकता परफेक्ट आपली ही क्रॉसपट्टीसुद्धा आपली आलेली आहे, कुठंच कमी जास्त नाही, एकदम परफेक्ट आलेली आहे. तर या गोष्टी तुम्हाला शिकायच्या आहेत परफेक्टली. पाहू शकता आपण हे सगळं, आणि मी अगोदरच ही बाही जोडून घेतली होती. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच महत्त्वाचे व्हिडिओ पाहत राहा, म्हणजे तुमची जी फिनिशिंग आहे ते एकदम परफेक्ट होणार आहे. तर चला.